तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आजचा आपला विषय आहे जालना जिल्ह्यातील अंतरवाली टेंभी गावामध्ये एका तेरा वर्षीय बालकाने एका महिलेचा खून केले प्रकरणी, ज्याचे कारण ऐकून तुम्ही सुद्धा खूप हैराण होताल. तर मित्रांनो, तेरा वर्ष वय म्हणजे काय असते? ज्या वयामध्ये आपल्याला मनसोक्त खेळणं, मौज गमत करणं यापेक्षा जास्त काही माहीत नसतं, त्या वयामध्ये या बालकाने खून केला आहे आणि यामुळे संपूर्ण मराठवाडा हादरला आहे. तर नेमकं काय प्रकरण आहे हे आपण बघू आजच्या व्हिडिओमध्ये. तर पंचवीस मार्च रोजी जालना जिल्ह्यातील अंतरवाली टेंभी या गावामध्ये संध्या बोडारे नावाची एक्केचाळीस वर्षीय महिला राहत होती. ती आपल्या शेतामध्ये कामासाठी गेली. तिने दुसऱ्या शेताचे पाटाचे पाणी अडवले आणि आपल्या शेतामध्ये पाणी द्यायला चालू केले. काम झाल्यानंतर दुपारच्या किरपाऱ्यामध्ये ती हुरडा खाण्यासाठी झाडाखाली बसली. त्याच शेतातून एक तेरा वर्षीय बालक आपल्या शेतामध्ये जात होता. मग तिने ओळखीचा असल्यामुळे त्याला हाक मारली आणि हुरडा खाण्यासाठी बोलवले. त्या मुलाचे शेत संध्याबाईंच्या शेजारीच होते. हुरडा खात खात संध्याबाईंनी त्या मुलाचा मोबाईल घेतला आणि पाहता पाहता तो मोबाईल पाण्यात पडला. आता मोबाईल पाण्यात पडल्यामुळे तो खराब झाला आणि त्या मुलाने तो मोबाईल दुरुस्त करून देण्याची मागणी संध्याबाईंकडे केली. संध्याबाईंनी तिथे त्याला नकार दिला, पण शेवटी नंतर केव्हा तरी तुला एक नवीन फोन घेऊन दिला असे म्हणत त्या मुलाची पटवणूक करून दिली. शेवटी तो मुलगा मान्य झाला आणि त्या दोघांनी तिथे जेवण केले. जेवण झाल्यानंतर तो मुलगा आपल्या शेताकडे परतला आणि संध्याबाई तेथेच झोपल्या. पण आपला मोबाईल फुटल्याचा राग त्या पोराच्या मनातला गेला नव्हता, म्हणून तो पुन्हा परतला आणि त्याने पाहिले की संध्याबाई या गाढ झोपेमध्ये झोपलेल्या आहेत आणि त्याने रागाच्या भरामध्ये एक भला मोठा दगड घेतला आणि संध्याबाईंच्या दोन तीन वेळा डोक्यामध्ये घातला. त्या महिलेचा जागेवरच खून झाला. आपल्या रक्ताने भरलेले कपडे त्याने तिथेच पाटाच्या पाण्याला धुतले आणि तो घरी परतला. दुसरीकडे संपूर्ण गावामध्ये बातमी पसरली की संध्याबाईंचा खून झाला आहे. पोलीसही चौकशी करण्यासाठी घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी चौकशी केली. खूप प्रयत्न करूनही त्यांच्या हाती काहीच नाही लागले, कारण एवढा निर्घृणपणे खून कोणी केला असं हे पोलिसांना सुद्धा समजत नव्हते. शेवटी पोलिसांनी आपल्या गुप्तहेरांची मदत घेतली आणि त्यांच्या असे लक्षात आले की जेव्हा संध्या बोराडे यांचा खून झाला होता तेव्हा एक तेरा वर्षीय मुलगा त्या शेतांमध्ये फिरत होता. जेव्हा पोलिसांनी त्या तेरा वर्षीय मुलाची चौकशी केली तेव्हा सर्व प्रकरण त्यांच्या समोर उघडकीस आले. आपल्या शेताकडे जाणारे पाणी वारंवार अडवल्याने आणि माझा फोन पाण्यामध्ये फेकून दिल्याने मी हे कृत्य केले आहे असे कबुली ते तेरा वर्षीय मुलाने पोलिसांना दिली. आता या मुलाला बालसुधारगृहामध्ये टाकण्याच्या बातम्या समोर येत आहेत. पण भावांनो, हे एकमेव प्रकरण नाही जे मोबाईलमुळे समोर आले आहे. असे अनेक प्रकरण सध्या समाजामध्ये होत आहेत. मोबाईलमुळे खूप सारे गुन्हेगारी वाढले आहे. मोबाईल हा लहान मुलांच्या मेंदूवर इतका वाईट परिणाम करतो की त्यांची विचार करण्याची क्षमता ही संपून जाते. आणि म्हणून सर्व पालकांना माझी एकच विनंती आहे की त्यांनी होईल तेवढे आपल्या मुलांना मोबाईलपासून दूर ठेवा.